अतृप्त स्त्रीची ही असतात नऊ लक्षणे. मित्रांनो, पतीकडून पूर्ण शरीरसुख न मिळाल्यास स्त्री अतृप्त राहते. अशी स्त्री कशी ओळखावी याबद्दलची काही नऊ लक्षणे आजच्या या लेखातून आपण जाणून घेणार आहोत. नंबर एक, अतृप्त स्त्री काहीही कारण नसताना पतीवर सतत चिडचिड करते. नंबर दोन, अशी स्त्री नेहमी स्वतःचे घर सोडून शेजारच्या बाईकडे बसलेली दिसून येते. नंबर तीन, अशी स्त्री नवऱ्यासोबत कुठेच जायला तयार नसते. नंबर चार, ती नवऱ्याला नेहमी उलट बोलते. नवऱ्याशी लहान सहान कारणांवरून भांडते. नंबर पाच, ते एका बिछान्यात झोपत नाहीत. नंबर सहा, एकमेकांच्यात हसणं फार कमी असतं. नंबर सात, अशी स्त्री सतत तिरसट बोलते. दिवसभरात नवरा बायकोत फारच कमी संभाषण होते. नंबर आठ, संबंधानंतर किचनमध्ये भांड्यांचा आवाज विनाकारण येऊ लागतो. आदळआपट सुरू होते. नंबर नऊ, इच्छा अपूर्ण राहिल्यास दुसऱ्या दिवशी सकाळी स्त्रिया नाराज दिसतात. त्या पतीकडे लक्ष देत नाही, जाणून बुजून दुर्लक्ष करतात. काही वर्षानंतर अशी स्त्री नवऱ्याचा द्वेष देखील करू लागते. ती व्यभिचारी बनण्याची दाट शक्यता असते.